खूपच मऊ, पातळ आणि जाळीदार घावन, तेही अगदी साध्या तांदळाच्या पिठापासून बनवले आहे. घावन पातळ, जाळीदार आणि मऊ होण्यासाठी पिठाचं मिश्रण अगदी योग्य पातळ असणे आणि तवा नीट तापलेलं असणं खूप गरजेचे आहे. हे घावणे खूपच मऊ होतात. अगदी दिवसभर जरी ठेवले तरी मऊ लुसलुशीत राहतात. सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारच्या जेवणात भाजी, चटणी किंवा साखर तुपाबरोबर खायला पण छान लागतात. आणि तुम्ही पाहू शकता, ते जाड पातळ न करता अगदी एकसारखा असा आपला घावन तयार झाला आहे. आज आपण घावन मऊ आणि छान जाळीदार होण्यासाठीचे सगळे छोटे छोटे टिप्स सांगणार आहोत, जेणेकरून तुमचे घावन कधीच कडक होणार नाहीत आणि छान पातळ, मऊ, लुसलुशीत तयार होतील. चला तर लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तरी ते आपल्याला घावन बनवण्यासाठी लागणार आहे एक वाटी तांदळाचं पीठ आणि इथे मी एक खोलगट भांडं घेतलं आहे, त्यामध्ये चाळण ठेवली आहे आणि हे पीठ चाळून घेऊया, म्हणजे आपल्याला एकसारखा पीठ मिळेल. कधी कधी या पिठामध्ये पिठाच्या गाठी वगैरे असतात, ते असं चाळल्यामुळे निघून जातं. चाळल्यामुळे आपल्याला पीठ एकसारखं मिळतो आणि बॅटर पण छान असं स्मूथ होतो. आणि इथे त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलं आहे. या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. तर पहा, एकदाच पाणी न घालता मी या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत आहे. आपण या पद्धतीने तांदळाचं पीठ भिजवलं तर घावणे आपले तुटत नाहीत आणि छान पातळ जाळीदार तयार होतात. तरी ते आपल्याला एक वाटी पूर्ण पाणी लागलं आहे. आता ही मी दुसरी वाटी भरून घेतली आहे. पाहूया आपल्याला एक वाटी पिठासाठी किती पाणी लागतं. जर तुमच्याकडून पीठ जास्त पातळ झालं तर घाबरायचं काही कारण नाही. थोडा वेळ हे बॅटर बाजूला ठेवायचं. तांदळाचं पीठ खाली बसतो आणि पाणी वरती येतो, तर पाणी काढून घ्यायचं. तर पहा, इथे मला पूर्ण 2 वाटीभर पाणी लागलं आहे आणि बॅटर आपलं तयार आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट नाही, मीडियम असं हे आपलं मिश्रण तयार आहे. आता या मिश्रणाचे लगेच घावन करायला घ्यायचे नाही. या मिश्रणाला 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं, नंतर घावन बनवायला घ्यायचे. या मिश्रणामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे. तर इथे आपण 10 मिनिटांनंतर घावन बनवायला घेतोय. तर इथे आपण अगोदरच गॅसवर तवा ठेवला होता, तवा छान तापला आहे. यावर हे मिश्रण घालूया. एक सारखं असं मिश्रण घालून घ्यायचं आहे. मिश्रण टाकताना गॅसची आच फुल ठेवायची. तर तव्यावर आपण एक सारखं असं मिश्रण पसरवून घेतलं आहे आणि गॅस मध्यम केला आहे. याच्यावर झाकण ठेवूया आणि काही सेकंद वाट पाहूया. तर इथे आपण 1 मिनिटभरानंतर पाहतोय आणि घावन छान असं बघा लगेच निघतो. घावन आपलं तयार आहे, काढून घेऊया आणि याच पद्धतीने आणखी एक बनवून घेऊया. पहा, त्याच पद्धतीने मिश्रण तव्यावर घालायचं आहे. प्रत्येक वेळा तव्यावर मिश्रण घालताना तवा टिशूनी वगैरे पुसून घ्या. परत एकदा मी इथे गॅसवर मिश्रण घातलं आहे, गॅस मध्यम केला आहे आणि झाकून काही सेकंद वाट पाहूया. तुम्ही पाहू शकता किती पातळ जाळीदार असं घावन तयार झाले आहेत. याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या पिठांचे घावन बनवून घेऊया. तर इथे मी सगळे घावन बनवून घेतले आहेत आणि हे घावणं तुम्ही नारळाच्या चटणीसोबत, भाजीसोबत किंवा साखर तुपासोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतात. हे घावणे आपण दिवसभरी जरी ठेवलेत ना तरी मऊ लुसलुशीत राहतात. आणि पहा किती छान, अजिबात चिटकत नाही. पांढरे शुभ्र असे घावणे तयार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. प्लीज एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.